नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. तर फ्रेंड्स, सांगा तुम्ही सर्वजण कसे मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आज आहे रंगपंचमी, तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला रंगपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज मला आहे ना माझ्या घरची आठवण खूप येत आहे, कारण की मागच्या वर्षी आम्ही आहे ना खूप मजा केली होती. मागच्या वर्षी मला वाटते आम्ही अमरावतीला गेलो होतो कंचनताईकडे रंगपंचमी खेळण्यासाठी, आणि तो ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल, तर नसेल पाहिला तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही तो ब्लॉग पाहू शकता. खूप मजा आली होती. तर मला आता मागच्या वर्षीची आठवण खूप येत आहे, कारण की आता कसं मी आईकडे आलेली आहे, तर इथं तर आता कलर तर खेळणार नाही आहे मी, कारण की कसं अशा कंडिशनमध्ये तर आई नाहीच म्हणणार आहे. जर माझ्या घरी असते मी तर यांच्यासोबत तर मी मजा केली असती, पण आता कसं आहे हे पण आता येणार म्हणजे इथे येणार की नाही येणार हे मला माहिती नाही आहे, कारण की मला आहे ना कलर खेळायला इतकं आवडते, पण आता कसं आहे आई नाही म्हणणार, आणि तसं पण माझ्यासोबत इथं कलर खेळायला कोणीच नाही आहे आता. तर म्हणून मग मी आता यांना शांत बसलेली आहे. आत्ताच महादेवाच्या मंदिरमधून आली, आई आणि मी गेली होती, कारण की आज आहे सोमवार. तर आईने सांगितलं की चल बा सोमवार आहे तर आपण महादेवाच्या मंदिरमधून येऊ. तर बस आत्ताच आम्ही महादेवाच्या मंदिरमधून आलो आणि म्हटलं चला आता तुमच्यासोबत बोलते. तर बस आत्ताच मंदिरातून आलो. त्याच्यानंतर मग आईने मग खरबूज वगैरे कापलं होतं, तर खरबूज का खाऊन घेतलं, कारण की काही खाण्याची इच्छा होत नाही तसं. तर आईने म्हटलं बा नाश्त्यासाठी काही बनवू का, पण म्हटलं नाही राहू दे, स्वयंपाकच बनवशील. तर आता बघू आई काय बनवते. तर मग जेवणामध्ये आई आता आईचे कामं करत आहे, मी आता बसलेली आहे इथे, कारण की घरामध्ये इतकी गरमी होत होती आणि सकाळपासून गेलेली आहे आमच्याकडची लाईट, तर अजूनपर्यंत आलेले नाही आहे. आता मी लाईटची वाट पाहत आहे, म्हणजे कसं आहे थोडा फॅन वगैरे खाली बसले तर बरं वाटेल. पण आईने सांगितलं बा इथं बस, बाहेर थोडंसं म्हणजे तुला बरं वाटेल, कारण की कसं आहे बाजूला मंदिर आहे, तर तिथे मोठं झाड आहे, तर त्या झाडाची हवा थोडीफार लागत आहे आता. तर म्हणून आता इथे बसलेली आहे मी. आणि आतापर्यंत बाहेर इतके मुलं कलर खेळत होते ना की असे रंगीबिरंगी दिसत आहेत मला इथे. आता माझ्या घरा इकडे तर कोणीच दिसत नाही जास्त, कॉलनीमध्ये कोणी खेळत पण नाही आमच्या घरा इकडे. तर चार वर्षानंतर आहे ना मी माझ्या आईच्या घरा इकडची आहे ना Holi बघत आहे. खूप मुलं मुली खेळत आहेत बाहेर, पाणी वगैरे चालू आहे खेळणं. तर बस मग आता मी आहे ना त्यांना बघते दुरून, कारण की माझी पण इच्छा खूप होत आहे कलर खेळायची आणि पाणी खेळायची, कारण की मला खेळायला खूप आवडते. पण आता कोणी सोबत नाही आहे आणि म्हणून मग आता राहू देऊ, कारण की आता पुढच्या वर्षी मग आहेच खेळणं. यावर्षी आराम करते मी, तर फक्त दुरून दुरून ते मुला मुलांना आणि मुलींना बघते मी. आणि तुमचे इकडे तुम्ही कलर कसा खेळत आहे हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. खूप मजा येत असणार तुम्हाला, कारण की मला माहिती आहे, कारण की मी खूप एन्जॉय करत असते. हा हा जो फेस्टिवल आहे ना, मला होळीचा फेस्टिवल खूप आवडतो, तर मी खूप एन्जॉय करत असते. पण आता यावर्षी ब्रेक मारलेला आहे मी, आता पुढच्या वर्षी आम्ही मस्तपैकी कलर खेळू, तो पण माझ्या घरी. चला तर मग आता थोडा वेळ मी इथे आणखीन बसते, कारण की अजूनपर्यंत लाईट आलेली नाही आहे. आई आईचे कामं करत आहे घरामध्ये, तर आईने सांगितलं इथंच बसतो, फक्त गेटच्या बाहेर नको जाऊ, कारण की बाहेर आहे ना मुलं मुली खूप खेळत आहे आणि कलकल पण चालू आहे, म्हणजे डी जे वगैरेचा आवाज तर येणार नाही, कारण की लाईटच नाही आहे, फक्त पाण्याची मजा करत आहेत, कारण की नळ आलेले आहेत आमच्या इकडचे, तर पाणी आणि कलरच खेळत आहे. तर आईने सांगितलं गेटच्या बाहेर काही जाऊ नको, म्हणून मग आता मी इथूनच त्यांची मजा बघते. तर फ्रेंड्स, इथे आलेले आहेत माझे चुलत काका माझ्या आईला कलर लावायला, कारण की म्हणतो ना आपण होळीच्या दिवशी लहान मोठा आपण कोणीच पाहत नसतो, फक्त कलर खेळायचा असतो. तर इथे बघू शकता तुम्ही माझ्या का चुलत काकांनी माझ्या आईला किती कलर लावलेला आहे. का रे, तुम्ही चला कलर खेळायला?
वा वा.
आ
आताच तिकडेच.
बाप्पा, व्हाईट टी शर्ट घातली तू तर.
हम्म.
समोर बघ, इकडे दाखव समोर. कंपनीची घातली का रे तुझ्या कलरच्या?
कंपनीला चालवा लागते ना आपले.
हां,
ऍड ऍड करायची आहे ना.
अच्छा अच्छा, असं आहे का? बरं बरं, मस्त. आता व्हाईट आहे ते कलरफुल येणार होऊन. मग मग किती वाजेपर्यंत येशील?
पाच.
किती वाजले आता? पावणे अकरा वाजले. वॉच नको नेऊ, नाही तर वॉच घेऊन जाशील. तर फ्रेंड्स, आताच लाईट आलेली आहे अर्धा तास अगोदर आणि बाहेर मुलांनी इतका दांगडो केलेला आहे की डी जे वगैरे लावलेले आहेत आणि खूप गाणे चालू आहेत आणि मस्त्या पण खूप सुरू आहे. पण आता कसं मी बाहेर जाऊ शकत नाही, कारण की आईने मला नाही सांगितलं आणि कसं सांगता येत नाही. कसं आता तिकडे खूप मस्त्या चालू आहे, मुलं वगैरे सांगता येत नाही, धावपळ वगैरे करतात. तर म्हणून मग आईने सांगितलं बा आता बाहेर काही जाऊ नको, तू आता आतमध्येच बस, कारण की लाईट आलेली आहे. तर बस म्हटलं चला आता थोडा आराम करते मी. आणि नाश्ता तर मगाशीच झाला होता मस्त, आधी खरबूज खाल्लं, त्यानंतर मग पोहे बनवले, पोहे खाऊन झालेले आहेत. आता आई स्वयंपाकाची तयारी करत आहे. अगोदर आई ना आई स्वयंपाक बनवणार, त्याच्यानंतर मग आज आई आहे ना मस्तपैकी वड्या बनवणार आहे मुंगाच्या डाळीच्या. तशा तर आईने आहे ना माझ्यासाठी बरबटीच्या आणि मोठीच्या डाळीच्या आहेत ना ह्या वड्या बनवून ठेवलेल्या आहेत. पण कसं झालं आता इतक्या दिवसात आईचं रिकाम पण नव्हतं, म्हणून मग आईच्या इथल्या ज्या वड्या आहेत ना मुगाच्या डाळीच्या त्या राहिलेल्या आहेत. तर आईने आहे ना डाळ वगैरे भिजू घालून ते धुवून ठेवलेली आहे. बस आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही आई मस्तपैकी वड्या घालणार आहोत. तर आई आज आहे ना मुंगाच्या वड्या घालणार आहे. तर अगोदर आईने आहे ना मुंगाची जी डाळ आहे ना हे धुवून घेतली आणि थोड्या वेळसाठी आता उन्हामध्ये ठेवून दिली. करमलं नाही वाटते घरी?
हा?
करमलं नाही घरी?
नाही.
मग
<laughs> आज रंग आज रंग रंगपंचमी आहे ना आज.
नाही, एवढ्या दिवसाचे नाही आले तुम्ही? हां मग
कलर लावायला लावला होता ना.
अच्छा अच्छा, एवढ्या दिवसाचं दिसली नाही मी आज, बरोबर कलर म्हणजे कलर खेळायला आले का तुम्ही?
<laughs> हा मग.
मग बघू दे, आणले वाटतं सोबतले मोठे.
हा.
हा मला वाटलंच. मग आता घरी असतो तर घरी गेली असती आपण मजा मस्त.
मग आता काय करणार?
मग जाऊ दे, इथंच खेळून घे थोडा थोडा. आपणच आहे दोघं जण, दादा तर नाही आहे घरी. दादा असता तर मजा आली असती तुमची दोघांची.
काय करतो सांग.
हम्म पण आज तुम्ही कोरे कोरे दिसू राहिले ना, मला वाटलं तुमच्या मित्र येणार लावलंच ना.
मी होळीच नाही खेळलो अजून.
नाही मग आता जाता जाता
आता सरळ तुला कलर लावणार, नंतर मग बाहेर जाणार, कलर खेळायला.
हां अच्छा, असं आहे ते. बर, म्हणजे एवढे मोठे कलर घेऊन आलो मग तुम्ही सर्व का?
सगळे कलर आणले.
<laughs> एवढे मोठे कलरचं काय करता? खेळा चालत नाही, थोडा थोडा चालते गाला लिकून तिकून.
चालते ते.
मग बरं चला मग, बरं झालं फायद्यात तुम्ही कलर आणि मी इथंच तुम्हालाच लावून घेतो. <laughs> मला माहीत, मला असं असं वाटलं बा येणार नाही आहे तुम्ही.
बर. हं.
हां, एवढ्या दिवसाचा तुमचा चेहरा नाही दिसला ना, चांद सा मुखडा आपका. <laughs> हम्म, काय तब्येत तब्येत चांगली आहे मग?
हम्म. चांगली.
चला मस्त.
मस्त. मजेत.
आणा ना, मीच लावून देतो मग कलर तुम्हाला. हम्म, एवढे मोठे कलर आणले यांनी, बापरे, चार पाच. हम्म, आईला लावता का घरी?
हा?
आईला?
नाही, अजून मी पुन्हा बोलत Holi खेळलो.
अच्छा, म्हणजे पूर्ण पॅकेटच फोडलेलेच नाही आहे.
हम्म.
अच्छा, हा
सध्याच आलो मार्केटमध्ये. मार्केटमधून कलर घेतला आणि इकडे आलो.
बर, चला मग आता मी आधी तुम्हाला लावतो तर मग तुम्हाला लाव. चला तर मग आता कलर खेळून झालेला आहे, थोडा थोडाच कलर लावलेला आहे. जर बेबी नसता तर आम्ही मजा केली असती आमच्या घरी, नाही?
हा.
<laughs> कारण की आमच्या दोघांना पण आहे ना कलर खेळणं खूप आवडते. आई नाही हा लाव.
लाव.
चार वर्षानंतर आमची इथं फर्स्ट टाइम इथं Holi होत आहे. हॅपी Holi.
<laughs>
हा, शांतता
शांतते शांततेत Holi खेळलो.
हॅपी Holi.
एवढेच आहे मग.
नाही ते माहिती राहते मग अशी लागायली दिलं
हा.
हा, पूर्ण करून दिलं तो.
सगळं हिरवं पिवळं करून टाकलं.
हा.
हा.
Happy Holi.
Happy Holi.
First time first time लाईना जवळनी सासूबाईला कलर लावलेला आहे, नाही तर आजपर्यंत एकही जवळ आलेच नाही. कोणते जवळ आले? हा हा, जवळला गाठी दे ना, मग गळ्यात घालून देशील जवळच्या.
हा. <laughs>
मग तुम्ही फर्स्ट टाइम आहे की जे माझ्या आईला कलर लावला म्हणजे जवाई मिळून.
हा. हा.
हा चला घ्या मग आता या कलरांचं काय करा, तुमच्या मित्रांना लावून द्या. मग जवळच्या गळ्यात घाला गाठी.
खायला आहे तुम्हाला. मग या वर्षी तुम्ही आहे, पुढच्या वर्षी मग बाळ येणार आहे, मग बाळाच्या गळ्यात येणार आहे ते.
बरं. हा. मग पूर्ण हात भरायला लागेल असा.
हम्म हा मग पूर्ण हार तेव्हा तर मस्त राहणार आहे. मस्त आपण मस्त सजावट वगैरे करू, मग फोटोशूट करू बाळाचा, नाही?
हा.
हम्म. <laughs> चला तर मग आता Holi खेळून झालेली आहे.
आणि शांततेत झालेली आहे Holi.
हम्म, शांततेत झालेली आहे, पण पाणी राहिलं खेळायचं.
मग आता अशा हालातमध्ये कुठे पाळी खेळेल?
आ
नाता नाता पुढच्या वर्षी नाताल दिन यंदा जवळ वारली.
बरोबर आहे. <laughs> हा हो मग हे हे बरोबर तो झाला मोठा की मग हे येतील, तो मस्त घेऊन चला बा आजीच्या घरी, मामाची जा लागते कलर करायला.
पुढच्या वर्षी नाताल पाठवून ना मग. मामा आणून देते.
हा मामा आणून देते मग बापा, मामा तर गावातच, आता टेन्शनच नाही मग मामाचं, चलला भाषाला भेटायला.
सायकल काढली की
हा सायकल नाही घरी आहे.
हो झाले. इकडे भेटला की चालेल घरी आपल्या.
नाही तर काय मार्केटमध्ये दिसलं की चालले घरी. मग हा मग
फरकच पडते ना थोडासा.
गावातल्या गावात बरं.
गावातल्या गावात फरकच
जराशे मोठे झाले की मग इकडे येतात तर माहिती होत नाही
हा.
नाही, मग तसंच आहे.
इकडचे इकडे.
चला आता बाळावरची गाठी बाळाच्या बाबाला मिळाली.
चला.
पुढच्या वर्षी बाळाच्या गळ्यात येणार आहे ते, नाही?
हा.
हम्म हा चल चला बसा थोडा वेळ.
हा, नाही तर का बाळाच्याच गळ्यात. बसा ना चहा.
हम्म यांची Holi राहिली यांच्या मित्रासोबत खेळण्याची.
कारण सर्वात आधी मला दीपाली सोबत Holi खेळायची होती आणि नंतर बाकीच्यांसोबत.
हा हा बाकीच्यांसोबत. हा ते तर आपण दरवर्षीच करत असतो, आम्ही एकामेकासोबत आधी खेळत असतो आणि बाकी मग नंतर <laughs> बाकीच्यांसोबत खेळत असतो.
हा. हा.
तर चला आता Holi झालेली आहे खेळून, आता कुठे चालले मग? मित्राजवळ.
आता मित्रांसोबत.
मित्राजवळ. बरं ठीक आहे. आज जेवण वगैरे काहीच नाही केलं, काहीच नाही घेतलं मग.
सध्या इच्छाच नव्हती होत, कारण ऊन तपत आहे आणि खाण्याची इच्छाच नाही होत आहे काही.
हा बरं ठीक आहे ना मग. आता केव्हा येसान?
हम्म?
आता केव्हा येणार आहे?
जेव्हा काम पडलं तेव्हा.
काम पडलं तरच येतील, तसे येणार नाही येत ते.
तसे येत नाही काय?
हा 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 <laughs> तसं येतात तुम्ही.
आठवण आली की येतो मी.
हा आठवण आली की येतात ते, पण मी यांना दाखवत नसते, कारण मग ते खूप जण म्हणतील चला बाई बायकोची आठवण आली चला सासरी. नाही हा नाही नाही चला ठीक आहे मग ये जा मग आता.
हा. हा चला.
हा चलो. तुम्ही दुपट्टा वगैरे नाही आणलं?
नाही काही काम नाही, काहीच गरज नाही,
हा भाऊ ऊन किती आहे बाहेर, बापरे.
काही नाही वाटत.
लवकर जा घरी मग, घरी लवकर जा म्हटलं, संध्याकाळच्या आत आराम कर जा थोडीशी.
हा चला भेटू नंतर.
Bye bye bye. आता हे गेलेले आहेत मार्केटमध्ये त्यांच्या मित्रांसोबत खेळण्यासाठी. इथे आहे ना पाट्यावरच्या वड्या घालणार आहे. तर डाळ झाली वाटणं, बापरे पाहून घे, एवढी मोठी डाळ वाटून पण घेतली आईने.
झाली.
आणि मी वड्या घालून घेतो बसल्या बसल्या.
हम्म, तिकडेच घाल, तिकडेच घालू ना बसून.
ते तिकडेच ना ते थालवर घालू ना. बरं ठीक आहे, सावलीमध्ये घालू मग आपण.
हम्म, मग ती बसून मग ती घाल.
हा इथंच घालतो म्हटलं, तिकडे गेलं बक्षी.
हम्म, पाणी.
खाली नाही घेतलं चालते.
बरं ठीक आहे, मग तिथे बसल्या बसल्या वड्या घालून देतो मग. तर वड्या घालून झाल्यानंतर आईने आहे ना वड्यात ना हे टेरेसवर नेऊन ठेवल्या होत्या. तर थोडीशा आता आहे ना त्या वल्या आहेत. तर आईने सांगितलं की बा आणखीन याला आहे ना एक ऊन द्यायची आहे, तर उद्या आणखीन याला एक ऊन देणार आणि त्याच्यानंतर मग ज्या वड्या आहेत ना ह्या डब्यामध्ये भरून ठेवू. तर फ्रेंड्स दुपारी हे गेल्यानंतर मग आम्ही आहे ना आईने मी वड्या घातल्या. त्यानंतर मग आम्ही आराम केला, म्हणजे जास्त आराम झालाच नाही, कारण की सकाळपासून आहे ना जो आमच्या घराबाजूनं डी जे वाजत आहे ना तो अजूनपर्यंत बंद झालेला नाही आहे. सकाळपासनं मुलं आहे ना नुसतं कलर आणि पाणी खेळत आहे आणि नुसतं डी जे वाजवत आहे. आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसात, तर आता पण डी जे सुरूच आहे. तर दुपारी अजिबात आराम झालेला नाही आहे माझा. आणि अजून काय माहीत किती वेळपर्यंत हे डी जे चालू राहणार आहे काय माहिती, कारण की आता साडेसात झालेले आहेत. तर काय माहीत मग आता किती वेळानंतर हे मुलं बंद करतील डी जे काय माहिती. तर आज आहे ना यांनी मला खूप छान सरप्राईज दिलं. मला वाटलं नव्हतं की बा हे येतील आईच्या घरी कलर खेळायला, पण हे आले आणि आम्ही दोघं जण कलर खेळलो. कारण की लग्नापासून आम्ही आहे ना कधी वेगळं झालोच नाही, म्हणजे अशा फेस्टिवलला सोबतच होतो. होळीच्या वेळेस प्रत्येक होळीला आम्ही दोघंजणं सोबत होतो. तर यावेळेस पण हे आले होते आईच्या घरी कलर खेळायला. तर कलर खेळून झाल्यानंतर मग हे लवकर निघून गेले आणि मला पण खूप छान वाटलं हे आल्यानंतर, कारण की मला वाटलं की बा हे येणार नाही आहेत आईच्या इथं. मला वाटलं बा मार्केटमध्ये त्यांचे मित्र वगैरे असतात तर बा डायरेक्ट हे तिकडे जातील, पण नाही, हे आधी इथे आले, कलर वगैरे खेळले, त्यानंतर मग मार्केटमध्ये त्यांच्या मित्रांसोबत कलर खेळायला गेले. तर हे मला खूप आवडलं यांचं. तर चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.